संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. भाग्यश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे संकष्टी. संकष्टी चतुर्थीच्या आम्ही काय काय मजा करणार आहोत, काय काय करणार आहोत, कशी पूजा करणार आहोत. आज आम्ही बनवणार आहोत मोदक, उकडीचे मोदक. आणि उकडीचे मोदक करताना मा मी आणि आरू आमची मस्ती मजा सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही आज पूजा कशी करणार आहोत तेही आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आमची धमाल मस्ती बघायला तयार राहा. तर चला, आज आहे शनिवार, एकवीस तारीख, संकष्टी चतुर्थी. ह्या निमित्ताने आपण बनवत आहोत ढँटॅडँ. चला चला तर मग आपण बनवणार आहोत आता उकडीचे मोदक. हे बघा, मी आयते पीठ आणलं आहे यावेळेस आणि उकडीच्या मोदकाचं सारण माझं रेडी आहे. आणि मस्तपैकी रेडी सारण झाल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये जेवण काय काय बनवते तेही तुम्हाला दाखवेन. आता मी करणार आहेत पीठ मळणार आहेत आणि पिठामध्ये तुम्हाला हा माझा पूर्ण व्लॉग बघायचा असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. नाही तर शॉर्ट्समध्ये मी एक शॉर्टमध्ये टाकलं आहे, तर ते नक्की तुम्ही बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे माझी आणि आरूची थोडीशी मस्ती चालू होती. ती बोलत होती मलाही बनवायचं आहे. ती मला थोडंसं हे करत होती, त्रास देत होती, हे करायचं ते करायचं. चला आता आपण बनवूया उकडीचे मोदक. हे मोदक मी बनवले आहे छोटे छोटे, म्हणजे मीडियम साईजमध्ये आणि मस्त असे उकडीचे मोदक. तरी नाही बोलता बोलता तीस एक मोदक बनवले होते. मला मोदक बनवायला प्रचंड आवडतात. माझे <laughs> काय माहिती, मला फार आवडतात हे मोदक बनवायला. मी थोडं फास्टमध्ये तुम्हाला दाखवलं कारण आता व्हिडिओ खूप मोठा होणार. तर तुम्हाला बघायचं असेल तर हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये टाकला आहे, तर नक्की बघा. आणि असे मस्तपैकी असे पटापट पटापट बिना साच्याचे हाताने बनवलेले हे उकडीचे मोदक. तर चला, तर आता मी जेवण बनवून हे झाली आहे, आता मस्त तयारी करते आणि तुम्हाला दाखवते. चला आपण तयारी करूया. ही आहे माझी साडी. चला टॅन टॅन, हे बघा झाली मी तयार. कशी वाटते साडी, कसं वाटतंय माझा पूजेचा लुक? छान ना, साधा सिंपल आहे, महाराष्ट्रीयन पद्धतीचा. आणि चला तर मग आता आपण करूया पूजा. ही बघा, हे मी पूजेला पाट मांडण्याच्या आधी एक छोटंसं स्वस्तिक काढलं, त्याची पूजा केली आणि फूल वगैरे वाहून त्याचं म्हणजे एक हे बोलतात ना, स्थापना केली पूज म्हणजे. आणि त्याच्या पुढे मी हे ठेवलं आहे पाट. आता हा पाटाला जे साईडला ब्लू लागला आहे त्याला इग्नोर करा. ॲक्च्युअलमध्ये ते आमच्या गणपतीचा पाट आहे, तर त्याला ते पी ओ पी वगैरे लावतात ना गणपती जेव्हा नवीन आणतात त्याचा आहे. त्याच्यानंतर मी शॉर्टमध्ये काढली आहे मस्तपैकी रांगोळी. ही रांगोळी माझी फार जुनी आहे, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ही कॉमन दिसणारच.
कारण की ही माझ्या आजीने मला शिकवली, माझ्या फेवरेट आजीने, त्याच्यामुळे ही व्हिडिओ राहणारच. अशा प्रकारे मी साधी सिंपल रांगोळी काढली आहे. त्याच्यानंतर मी स्थापना केली आहे कळसाची आणि तुळशीची. आपण जेव्हा गणपती विसर्जन करतो जेव्हा ती माती आणतात ना, ती त्याच्यामध्ये ठेवतात. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे ही अशी पूजा मांडतात. सं गणपती विसर्जनाच्या पहिल्या संकष्टीला ही पूजा मांडतात आमच्याकडे. तर ही छान मोठी असे हिला साखर चौथ असं बोलतात. दिवा एक लावला मी मस्तपैकी, थोडा मोठा होता माझ्याकडे तो दिवा लावला. त्याच्यानंतर पान सुपारी ठेवून गणपतीची स्थापना केली. हे मस्तपैकी माझे हातचे उकडीचे मोदक, ही आरू. आणि अशा आरू बोलते जेवण पण दाखव मम्मी, मी म्हटले हो हो दाखवते दाखवते. आणि ही अशी आमची छोटीशी पूजा बघा. आरूही पूजा करते. आमची आरू खूप धार्मिक पण आहे, सगळं आहे आमची आरू. <laughs> त्याच्यामुळे आरूला फार आवडतं या सगळ्या गोष्टी, कारण ती माझ्यासारखी आहे. त्याच्यानंतर आम्ही करणार आहोत आता आरूने घंटी विंडी वाजवून मस्त देवाची आराधना केली. त्याच्यानंतर मी आणि आहो मस्तपैकी आरती करत आहोत. आरती करता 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 ते शूट केलं आहे, पण मी म्हटलं नको सगळ्यांना कशाला आता आरती ऐकू, थोडं शॉर्टमध्ये मी तुम्हाला म्हणजे जस्ट व्हिडिओ आणि माझं व्हॉईस दिला आहे. तर आरती छान अशी केली. आरती करायला आम्हाला वाजले पावणे दहा. त्याच्यानंतर आरू बोलते मी का नको करायला, म्हटलं हा बाळा कर, गणपती बाप्पाची आरती आहे, गणपती बाप्पाचं सुख करता दुःख हरता बोलता बोलता आम्ही ती आरती संपन्न केली. त्याच्यानंतर आपलं घालिंग नटांगण, अशा प्रकारे आम्ही आरती केली. पण आमच्या आरूला अजून पूजा करायची होती म्हणून ती बसली. तर वाजले आहे घड्याळात दहा, आम्हाला लागली आहे आता प्रचंड भूक. त्याच्यामुळे मी आता जेवणात काय काय बनवलं आहे चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा आमचं किचन. या किचन मी जेवण बनवलं आहे पुरी, वरण, मोस्ट फेवरेट बटाट्याची भाजी, खीर आणि आहे भात. आता याच्यात तुम्ही वेगळं काय बोलू नका. आणि उकडीचे मोदक होते. तर आरुनी हे शूट केलं, त्याच्यामुळे ती मला बोलली आवर्जून हा व्हिडिओ माझा टाकायचाच, त्याच्यामुळे ही पूजा बघा. आणि आता आपण ही पूजा बघितल्यानंतर आपण आता चालणार जाणार आहोत पेटपूजा करायला. ये उकडीचे मोदक, हे बघा खीर, पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात आणि मला घेतले दोन मोदक. तर आरू बोलते मला का नाही दाखवत म्हणून बिचारी फुगून बसली. नंतर कळालं की तिला पुरी खायची होती म्हणून ती मला इग्नोर करून ती खात बसली. अशी आमची आरू, काय करणार, चालेल, माझीच आरू आहे. सगळं झालं आमचं जेवण बिवण सगळं झालं. आता झोपायची तयारी. ए सीचा रिमोट घेतला, ए सीचं बटन दाबलं आणि चला गुड नाईट, झोपतो आम्ही. गुड नाईट, स्वीट ड्रीम, स्वस्त राहा, मस्त राहा, बाय. आमचा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास कमेंट करा आणि आणखीन काय काय नवीन व्हिडिओ बघण्यास उत्सुक असेल तर नक्की.